पेण तालुका आदिवासी समाजाच्या वतीने जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला पेण शहरातून वाजत गाजत समाजातील परंपरा, संस्कृती, पेहराव याचे सादरीकरण करून एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान अशा घोषणा देत संपूर्ण पेण शहरात रॅली काढण्यात आली. त्यानंतर पेण खोपोली रोडवरील हॉटेल सौभाग्य इन सभागृहात या रॅलीचे सभेत रूपांतर होऊन उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांचे भाषण झाले. त्यानंतर आदिवासी आश्रमशाळेतील युवा युवतींचे सांस्कृतिक कार्यक्रम, आदिवासी नृत्य पार पडले. या जागतिक आदिवासी अस्मिता दिनी आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विश्वास वाघ, पेण तालुका अध्यक्ष जोमा दरवडा, रायगड जिल्हा ठाकूर समाज अध्यक्ष हरेश वीर, सचिव जनार्दन भस्मा, रायगड आदिवासी समाज परिषद अध्यक्ष लक्ष्मण निरगुडा, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष मंगेश दळवी, दिनेश खैरे आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी समाजाचा मतांसाठी वापर केला जातो. निवडणूक आली की आदिवासी समाज बांधवांची आठवण होते, पण आता समाजातील नवीन पिढी शिक्षणाने समृद्ध झाली आहे. समाजाचा वैचारिक, सामाजिक, सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी हक्काचे व्यासपीठ समाज भवन हवे आहे. यासाठी आजच्या या जागतिक आदिवासी अस्मिता दिनाच्या अनुषंगाने समाज बांधवांची एकच मागणी आहे, ती म्हणजे वर्षभरात आदिवासी समाज भवनाची निर्मिती करावी, अशी रोखठोक मागणी कार्यक्रमाचे अध्यक्ष कमलाकर हिराजी काष्टे यांनी करून आदिवासी समाजाचा रोखठोक प्रतिपादन आवाज बुलंद केला आणि त्याचबरोबर सूचक इशाराही दिला. असं झालं नाही तर आमच्या समाजाचा पाठिंबा विसरा, असे उपस्थित खासदार धैर्यशील पाटील व आमदार रविशेठ पाटील यांच्या समोर करून धमाल उडवून दिली. त्यानंतर मार्गदर्शनपर भाषणात आमदार रविशेठ पाटील म्हणाले की आजचा आदिवासी समाज आणि मागील 2 दशकापूर्वी आदिवासी समाजाची जी परिस्थिती होती त्यामध्ये आमूलाग्र बदल झाला आहे. आता वाडी वस्त्यांवर रस्ते, पाणी, वीज, घरकुले, वैयक्तिक लाभाच्या योजना, राज्याच्या अर्थसंकल्पात 9% वाटा आपल्या समाजात मिळतो. राज्याचे मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यासाठी काटेकोर प्रयत्न करतात, ही भूषणावह बाब आहे. आपण एकसंघ राहा आणि शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेऊन समाजाची उन्नती करावी, असे शेवटी ते म्हणाले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील यांनी बोलताना सांगितले की समाज बांधवांनी केलेल्या मागणीचे प्राधान्याने संदर्भ घेऊन सांगितले की तुम्ही केलेली समाज भवन निर्मितीची मागणी रास्त आहे, पण यापुढे जाऊन माझे म्हणणे असे आहे की महात्मा गांधी ग्रंथालय वाचनालय मंदिरासारखे भव्य दिव्य समाज मंदिर मागितले असते तर मला अधिक आनंद झाला असता. का तर आदिम समाजाची संस्कृती, परंपरा, साहित्य, ग्रंथसंपदा, रीतिरिवाज, चालीरीती यावरील साहित्य याचे जतन होऊन तो अमोल ठेवा समाजाच्या येणाऱ्या पिढ्यांना उपयुक्त ठरणार आहे. असो, पण सर्वांनी एकत्र या बाबतीत आपण सहकार्याच्या भावनेने काम करीत राहू, असे खासदार धैर्यशील पाटील यांनी बोलताना सांगितलंय.
मला खरोखर आनंद वाटला असता जर या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मला असं सांगितलं असतं की आम्हाला एक वेळ समाज मंदिर राहू दे, आम्हाला नको समाज मंदिर, एक दिवस उपयोग आहे आम्हाला समाज मंदिराचा, त्याच्यापेक्षा महात्मा गांधी मंदिरासारखं त्याच्यापेक्षाही चांगलं वाचनालय आम्हाला काढून द्या असं जर तुम्ही बोलला असता तर त्याच्यामध्ये मला खऱ्या अर्थाने आनंद वाटला असता. पण आता आम्हाला पुढाऱ्यांना सुद्धा जो माल बाजारात विकतो तोच दुकानात ठेवावा लागतो. तर आपण सगळी मंडळी एकत्र या, आपण एकत्र बसू, त्याच्यावरती.
शासनाच्या योजना आपल्या दारी या ठिकाणी पोचवल्या जातात. आपल्याला या ठिकाणी खावटी जी आहे ती खावटी त्या काळात मी त्या ठिकाणी जास्त खावटी आपल्या या ठिकाणी आपल्या तालुक्यात आपल्या मतदारसंघात वापरली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी सुद्धा वापर कमी करून आपल्या या ठिकाणी त्या खावटीचा आपल्या लोकांसाठी करून घेतला आणि म्हणून एकही खावटी त्यावेळेला वंचित ठेवली नाही. आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या ठिकाणी ह्या समाजाचा विकास झाला पाहिजे, हे शासनाचं धोरण आहे आणि ह्या शासनाच्या धोरणाला आपल्याला ह्या ठिकाणी साथ मिळाली पाहिजे. आपण एकसंघी राहायला पाहिजे, एका विचारानं राहायला पाहिजे आणि एका विचारानं राहून आज आपले खासदार धैर्यशील दादा आहेत, मी आमदार आहे, त्या ठिकाणी आता ह्या तालुक्यातून एकही रस्ता आदिवासी समाजाचा राहणार नाही. या येत्या 5 वर्षात किरकोळ राहिलेले रस्ते ते सुद्धा पूर्ण केले जातील. या ठिकाणी ज्या ज्या योजना आहेत त्या तुमच्या दारोदारी पोहोचवल्या जातील आणि ह्या ठिकाणी आपल्याला ह्या समाजाचा विकास साधला पाहिजे. मला वाटते आता अध्यक्षांनी सांगितलं की ज्या शाळांना